तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या Patil Biotech YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तूर या पिकाच्या प्लॉटमध्ये इथं आलेलो आहे आणि शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये तूर प्लस सोयाबीन असं आंतरपीकसुद्धा भरपूर ठिकाणी लागवड केलेलं आहे. त्याच्यासोबतच तूर हे प्लेन पीकसुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर सारे शेतकऱ्यांनी त्याची लागवड केलेली आहे. मित्रांनो, तूर पिकाच्या उत्पादनामध्ये घट होण्याचे सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं तर ते म्हणजे तूर पिकामध्ये आपल्याला तूर उधळणे किंवा तूर मरण्याची जी समस्या असते, कधीकधी सुरुवातीला पण आणि कधीकधी शेवटी ज्यावेळेस शेंगा भरायला सुरुवात होते, फुलधारणा अवस्था चालू झालेली असते, तर अशा टायमाला आपली जी काही तूर आहे तर ती अचानक उभळते किंवा मरते. मित्रांनो, तूर उभळणे किंवा तूर मरणे ही एक बुरशीजन्य रोगाची समस्या आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जे काही बुरशीजन्य रोग आपल्या जमिनीमध्ये असतात, ज्याच्यामध्ये महत्त्वाची म्हणजे फ्युझेरियम या नावाची जी काही बुरशी आहे, तर या बुरशीमुळं आपल्या तूर पिकाची जी काही उधळण्याची समस्या आहे तर ती आलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, मागच्या वर्षी जर तुमच्या तूर पिकामध्ये तूर उभळण्याची किंवा तूर मरण्याची समस्या जर आलेली असेल तर आज मी तुम्हाला अशी उपाययोजना सांगणार आहे, तुम्ही जर सुरुवातीपासूनच त्या प्रकारे जर नियोजन ठेवलं तर शेवटी तुमची जी काही तूर आहे तर ती उधळणार नाही किंवा मरणार नाही. मित्रांनो, जी फ्युजेरियम या नावाची जी बुरशी असते तर तिला खाऊन टाकण्याचं काम एक जैविक बुरशी करते, जिला आपण मित्र बुरशी असं सुद्धा म्हणूया. मित्रांनो, ट्रायकोडर्मा व्हिरिडी या नावाची एक जैविक बुरशी अशी आहे जी फ्युजेरियम म्हणजेच आपल्या पिकामध्ये मुख्यतः म्हणजे मर येण्याची जी समस्या असते तर त्या बुरशीला पूर्णपणे खाऊन नष्ट करण्याचं काम करते. तुमच्या जमिनीमध्ये ही जी काही तुरीला मारणारी जी बुरशी आहे तर ती पूर्णपणे नष्ट करायची असेल तर मी तुम्हाला आज एक जबरदस्त उपाय सांगतोय, ज्याच्यामध्ये आपलं Patil Biotech कंपनीचं ट्रायकोगार्ड या नावाचं एक, ज्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी या नावाची एक जैविक बुरशी आहे, तर हा एक प्रोडक्ट आपल्याकडे उपलब्ध आहे. मित्रांनो, याचा वापर कधी करायचा आहे? सध्या भले आता ही तूर तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये एकही जो झाड आहे तर ते उधळण्याचं किंवा मर होण्याचं तिथं पाहायला मिळत नाही, परंतु भविष्यामध्ये ज्यावेळेस आपण पाहतो अचानक तूर आपली उधळते किंवा मरते, तर या समस्येला कंट्रोल करायचं असेल तर तुम्हाला सुरुवातीपासूनच जी काही ट्रायकोडर्मा व्हिरिडी म्हणजे ट्रायकोगार्ड, आता याच्यामध्ये दोन प्रकार आहेत आपले, हे जे काही ट्रायकोगार्ड आहे तर ते आपण टाल्कम बेस देतोय आणि आपण ट्रायको NX या नावाचं सुद्धा डेक्स्ट्रॉस बेस नवीन ट्रायकोडर्मा व्हिरिडी जैविक बुरशी असलेलं नवीन प्रोडक्ट आणलेलं आहे. मित्रांनो, एकतर ट्रायको NX किंवा ट्रायकोगार्डचं मी आता तुम्हाला सांगतोय, तर प्रति एकरासाठी सध्याच्या अवस्थेमध्ये महिन्यातून एकदा तरी आपल्या तूर पिकाला प्रति एकरासाठी 1 ते 2 किलो, जर तुमच्या पाठीमागच्या वर्षी तूर पिकामध्ये जर मरण्याची समस्या आलेली नसेल तर प्रति एकरासाठी आपल्याला ट्रायकोगार्ड 1 किलो तिथं वापरायचं आहे. जर तुमचं ड्रीप व्यवस्थापन असेल तर प्रति एकरासाठी 1 किलो ट्रायकोगार्ड तुम्ही ड्रीपद्वारे सोडू शकता 200 लिटर पाण्यामध्ये त्याला प्रॉपर द्रावण तयार करून, किंवा जर तुमच्याकडे ड्रीप असेल ट्रायकोगार्डच्या ऐवजी तुम्ही ट्रायको NX या नावासुद्धा जे आपलं ट्रायकोडर्मा व्हिरिडी जैविक मित्र बुरशीयुक्त जे प्रोडक्ट आहे तर त्याचा वापर करू शकता 500 ग्रॅम प्रति एकरासाठी. दोन पर्यायापैकी जर ड्रीप असेल तर तुम्ही हे दोन पर्याय निवडू शकता. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे ड्रीप व्यवस्थापन नाही, आता ह्या शेतकऱ्याकडे इथं ड्रीप व्यवस्थापन नाही, मग तुम्ही काय उपाययोजना करू शकता? मित्रांनो, हे जे काही ट्रायकोगार्ड आहे तर प्रति एकरासाठी 1 ते 2 किलो मातीमध्ये मिक्स करून आपल्याला जे काही आपल्या तूर पिकाचं खोड आहे तर खोडापाशी अशी मातीमध्ये मिक्स करून जरी टाकलं तरीसुद्धा तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. परंतु डायरेक्ट जर तुम्ही मातीमध्ये मिक्स करून टाकणार असाल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आपल्या जमिनीमध्ये काहीतरी तिथं ओलावा असणं गरजेचं आहे, जेणेकरून ही जी काही ट्रायकोगार्ड याच्यामध्ये जी जैविक बुरशी आहे तर ती मातीमध्ये गेल्यानंतर स्वतः मल्टिप्लाय होईल आणि एकंदरीत आपल्या जमिनीमध्ये जी काही फ्युजेरियम नावाची बुरशी आहे तर तिला पूर्णपणे नष्ट करण्याचं काम करेल आणि भविष्यामध्ये आपल्या तूर पिकामध्ये उधळण्याची जी समस्या आहे तर ती आपल्याला कुठं स्टॉप झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, मागच्या वर्षी जर तुमच्या तूर पिकामध्ये ही समस्या आलेली असेल तर तुम्ही या वर्षी आवर्जून आपल्या तूर पिकाला जे काही ट्रायकोगार्ड आहे तर याचा प्रति एकरासाठी 1 किलो प्रत्येक महिन्यातून आपल्याला एकदा तरी तिथं वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तूर पिकातील जी काही उधळण्याची समस्या आहे तर तिला पूर्णपणे स्टॉप करू शकता. धन्यवाद.